मान आमच्या कल्याण कोलीवाड्याचा, आई माऊलीचा. आमच्या कल्याण कोलीवाड्याचा. बघा मंडळी तुम्ही पब्लिक आणि पोलीस मंडळी, क्राऊड खूप खतरनाक आहे. तुम्ही बघू शकता ब्लॉग मध्ये क्राऊड असा काहीसा खतरनाक वाला क्राऊड आहे.
तुझ्या दयेचा सागर गो मायेचा सागर.
पाहते आगारी कोल्यांची गो आगारी कोल्या. Okay okay ओके.
दोन क्वांटिटी केला.
हे तोरशील स्क्रीन आहे.
500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये.
चप्पल चोरीला गेली आपण.
चप्पल चोरला गेली. इकडे माझं बटन तुटलं, काय तुटलं. बिन बिन बटनांचा ब्लॉगर आहे मंडळी. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आज आहे तारीख 15 एप्रिल आणि सर्वांना माहिती आहे 15 एप्रिलला काय आहे. आपल्या आई एकवीरा माऊलीची पालखी आहे. सो पालखी सोहळ्यानिमित्त आपल्याला तिकडे जावंच लागणार आहे, तुम्हाला ब्लॉग द्यावंच लागणार आहे आणि माझी स्वतःची पण इच्छा आहे जायची. सो आपण आता चाललोय कार्ले गडावरती एकवीरेला आणि अशी काहीशी मंडळी, विकास भाऊ आहे आपल्यासोबत, निखिल भाऊ, तेजस भाऊ.
माझं नावच नाही माहिती.
तुझं नावच विसरतो. अरे आधी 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 त्याला पण आधीच बोलला, नावच विसरतो त्याचा प्रत्येक वेळी. सो असे आमची सर्व मंडळी, आम्ही चाललेलो होतो एकविरेला. आता पटापट निघतोय आणि थोडं सामान वगैरे घ्यायचंय. सो सामान घेतो आणि भेटतो डायरेक्ट आपण पुढे. चल. सो मंडळी, आता आम्ही आल्या बर्फ आले धावल भाई दे ना बर्फ. अरे डाल ना और फोड ना उसको. आणि मंडळी, एवढं कसं हेल जेवण थांबले, अर्धा अर्धा टाकलं त्याच्यानं आम्ही हेल अर्धा भरला घेतला. सो असं काहीसं आम्ही दारू तर पित नाही मंडळी, आमचं हेल लोड करायला घेतलं ना आम्ही. सो मंडळी, आता आम्ही फुटबॉलला पोहोचलेलो आहोत आणि आम्हाला भेटलेत आमचे मित्र आकाश, सनी, यो चॉकलेट बॉय <laughs> शुभम, असे सगळे मंडळी. आणि यो तर ब्लॉगर आहे मंडळी, हा पण एक ब्लॉगर आहे, मागे तुम्हाला सांगितलं होतं मी. हा एक ब्लॉगर आहे आणि आमचा ब्लॉगर अजून एक कुठे गेला? सबस्क्राईब करा.
नाही केलं तुम्ही मागच्या वेळेस म्हणा, यावेळी.
यावेळी नक्की करतील ते. आणि आमचा अजून एक ब्लॉगर आहे म्हणजे तो गायब झालाय, कुठे गेला? अरे यो ब्लॉगर निलेश पंजे या.
ब्लॉगर मोठा आहे.
ब्लॉगरनी गाडीमध्ये काय केले ते?
ते उलटी थोडस केलं त्यांनी. Vomiting, vomiting, it's vomiting. So मंडळी, भेटूया आता. हा? काय सांगायचं तुला?
भेटूया डायरेक्ट एकवीरेला.
काही सांगायचं चॉकलेट बॉय? सो मंडळी, भेटूया काहीतरी खाऊन आता पुढे. चलो. माझं म्हणे नसेल येत ना तर मला विचारा तुम्ही. नसेल येत ना तर मला विचारा. कशाला अनपड गवार सारखं वागता रे तुम्ही?
भाऊ, आम्हाला जमत ते सिस्टीमचं थोडं.
बघू चल, मी काहीच करत नाही. तुम्हाला येतं का बघतो चल.
टेक अवे केला.
ओके. ओके.
दोन क्वांटिटी केला.
ओके.
तू काय कुठे?
हे तोरशील स्क्रीन आहे. केएफसी वाला कंप्लेंट टाकतील ना तुझ्यावर. मंडळी, यांना करून देतो आता मी ऑर्डर. थांबा. सो मंडळी, फायनली मी यांना करून दिला. किती शिकवायचं तुम्हाला काय रे? शिकून घ्या माझ्याकडनं.
कोणी घेतली ऑर्डर?
मी घेतली. शिकून दिला यांना. आता काय स्कॅनर येईल बघ तुम्हाला. तू काय स्टार बस इकायला आले का?
येस, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये. चुरा लो, 500 रुपये चुरा लो.
सो मंडळी, आमची ऑर्डर आलेली आहे आणि अजून एक बकेट येतो आमचा. तो येस, तो येईल तेव्हा येईल. आम्ही आता खाऊन घेतो. हा, खाऊन घेतो पहिले, भूक लागले. हे तुम्ही का डिशी मांडल्या इकडं? केएफसी वाला डिशी पण देता का? बरं काम आहे. सो मंडळी, फायनली आम्ही पोचलेलो आहोत एकविरा देवस्थान कार्ला आणि हे सनरूफ मधून कारला चालू केलं मी.
आता का तू काय?
अहो, मी काय फक्त मोबाईल काढता. सो मंडळी, काही गर्दी जास्त काही दिसत नाही इकडे तरी. अजून मला असं एक्सपेक्टेशन होतं की इकडे पर्यंत लाईन असेल गाड्यांची, पण आमची कमानीच्या आतमध्ये नाही, गर्दी असेल गॅरंटी आहे, पण आता आम्हाला टाइम गर्दी असेलच ना, बट ऑफिस मला वाटलं या गेटापासून असेल.
पुढे बघ, दाखवू लागेल ती बघ.
सो मंडळी, लोणावळ्यामध्ये आलो, तुम्हाला दाखवायचं राहून गेलो. पूर्ण पॅक आहे इकडे आणि पूर्ण सर्व फार्म हाऊस, विल्ले, सर्व राहायचे जेवढे सोय आहेत ना, सगळं पॅक आहेत. आणि आम्ही इकडे थोडासा ओळखीचा आहे, त्याच्यामुळे आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि थोडासा अर्धा पाऊण घंटा टाईम स्पेंड केला. आता फ्रेश वगैरे होणार, आता आम्ही चाललो कार्ले गडावरती. चलो, आता भेटूया आपण डायरेक्ट पुढे. चलो. हा,
आपण वरती चढू शकता.
त्या पायपाला धरून लटकून या या पायपाला मंडळी. अरे पटल पटल असा बोल, पटल असा बोल.
शकता आपण. ना भाई.
काहीतरी सांगत. मंडळी, आपण अर्ध्या रस्त्यावर आलेलो आहोत आणि हे बघा, तुम्हाला सध्या लाईव्ह दर्शन इथून मिळत असेल एकविरा माऊलीचं. ही तुम्ही गर्दी बघू शकता, अशी काहीशी गर्दी आहे. हे बघा, पूर्ण पॅक आहे, पॅक. वरतीपर्यंत बघा, पूर्ण पॅक आहे. बघा मंडळी तुम्ही पब्लिक आणि पोलीसवाले इकडे थांबल्यात म्हणून इकडे जरा जाण्यासाठी मार्ग तरी खुल्ला इकडे. इकडच्या पण गेलीच नाही. हे बघा, एकदम ट्रॅफिक जाम झालेलं आहे. सो मंडळी, खूप गर्दी आहे आणि काही अशीशी आमची परिस्थिती आहे. खूप थंडी लागते, स्वेटर आणायचा विसरलो, अशी परिस्थिती आहे. आता थोडी गर्दी कमी झाली आहे वरती येऊन. हे बघा, अशी काहीशी आमची मंडळी कुठं राहिली काय माहिती. विकास भाऊ दिसतो मला. आम्ही दोघं बाकी राहिलं मागं. जसं आता जसं जमेल तसं त्याचा तो आला. मंडळी, आता भेटूया. अशी काहीशी हे बघा तुम्ही मंडळी, लोक वरती पण बसले. हे बघा, जिकडे जागा भेटेल तिकडे. अरे बापरे, आहेच गर्दी आहे. तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो गर्दी.
आई तुझ्या दयेचा सागर गो मायेचा सागर. आई तुझ्या दयेचा सागर गो मायेचा सागर.
उदो उदो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! एकविरा माता की. सो मंडळी, काय असा असा काहीसा सजवलेला आहे, तुम्ही बघू शकता. मला पण जे ब्लॉग मध्ये.
आता झाला आता दर्शन, आता निघा पालखी. चला मग सगळे पालखीला एन्जॉय करायला.
चलो चलो चलो, आमची मंडळी आली. चला ना पटापट. मीरा माते की. सुंदर अशी मंडळी बघू शकता तुम्ही. त्या ड्रोन वर डगर मारू. अरे बँड वाजवा ना. अरे रे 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 रे.
इकडे आदेश आहे, आदेश.
जय माऊलीचा.
उदो उदो.
माता की. आमच्या कल्याण कोलीवाड्याचा मान. ए!
कल्याण कोळीवाडा. अरे माझा राम बोलेगा मेरे भारत का मान आमच्या कल्याण कोळीवाड्याचा. तो म्हणजे तुम्ही इकडे बघू शकता, पाणी सुद्धा चालू झालेलं आहे. तुम्हाला कॅमेरा जज नसेल करत, बट टेमटेम पाणी सुद्धा येत आहे. म्हणजे एकंदरीत बोलायचं असं की वरुण देव सुद्धा हजेरी लावत आहे इकडे. आणि इकडे कॅमेऱ्यात नसेल पाणी दिसत, बट पडतोय पाणी टेमटेम.
दिसणार नाही पण पडतोय.
हा.
तुम्हाला दिसत नाही पण पडतोय.
हा, दिसत नाही पण पडतोय. हा.
पाणी पडत
त्यांचा कल्याण कोलीवाड्याचा. चलो. पाठी हो, थोडा पाठी हो.
सो मंडळी, आपण ड्रोनसुद्धा नेला होता. सो ड्रोनमध्ये काही शॉट्स घेतलेत. खूप काही घ्यायला भेटलं नाही, बट जेवढं जमलं तेवढं मी घेतलं, कवर करायला, कारण ड्रोन मला काही जास्त उडवता आला नाही, मित्राने उडवून दिला. बट तेवढे फारसे आम्ही काही शॉट्स घेतले नाही, पण खूप गर्दी होती मंडळी, तुम्ही बघूच शकता इकडे. आणि पाऊल ठेवायलासुद्धा जागा नाही आहे. ड्रोनच्या माध्यमातून तुम्ही ते बघू शकता. हा बघा, जास्त बेटर तुम्हाला समजेल आता इथून. खूपच जास्त गर्दी होते मंडळी, हे बघू शकता तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून. पण खूप मजा आली मंडळी आणि बरंचसं काही शूट करता नाही आलं. म्हणजे बऱ्याचशा जणांजवळ आपण फुटेज, म्हणजे भरपूर सबस्क्रायबर्स भेटले आपले, भरपूर सेलिब्रिटीज भेटले, सगळ्यांसोबत नाही घेता आलं, बट ज्यांना जमेल त्यांना मी घ्यायचा प्रयत्न केला आहे. सो आता बघूया.
मंडळी, तुम्ही बघू शकता, फार सुंदर असं डेकोरेशन केलं आहे आईच्या मंदिराला. खूप सुंदर असं आणि प्रॉपर फुलांचं, फ्लॉवरचं डेकोरेशन आहे आणि खूप भारी वाटतंय मंडळी मंदिर बघून. सुंदर असं डेकोरेशन मंदिराला केलेलं आहे मंडळी. जय उदो उदो. अटाली कोलीवाडा मंडळी, अटाली कोलीवाड्याची पण मंडळी भेटलेली आहे आपल्याला. मंडळी, इकडे फटाके पण जोरात चोराला घेतले आणि पब्लिक बघा मंडळी. मंडळी, क्राऊड खूप खतरनाक आहे. तुम्ही बघू शकता ब्लॉग मध्ये क्राऊड असा काहीसा खतरनाक वाला क्राऊड आहे. हा बघा. आणि कॅमेरावाले तर मंडळी, कॅमेरावाला या इश्यू, कॅमेरा इश्यू किती मोठं वाद झालं ना. ए बाबा, पडला. वाचला, वाचला, वाचला. मान आमच्या कल्याण कोलीवाड्याचा, आई माऊलीचा, माझ्या एकवीराचा. एकवीरा माते की, आई माऊलीचा, माझ्या एकवीराचा.
महादेव महादेव उदो उदो. तर मंडळी, आपली कल्याण कोळीवाड्याची पालखी सुद्धा पोहोचली होती.
माझी वाट
कोणाची पाते ग आई माझी वाट कोणाची पाते, पाते कोल्यांची ग आगरी ए कोल्यांची, पाते आगरी कोल्यांची गो आगरी ए कोल्यांची.
आगरी
मंडळी, संध्याकाळ झाली तरी पब्लिक तशीच्या तशीच आहे. तुम्ही बघू शकता, ऑलमोस्ट रात्र व्हायला आली तरी पब्लिक तशीच्या तशीच आहे. बघा आणि मंदिर. उदो उदो. तुम्ही बघू शकता आता आमची पालखी आम्ही वरतून निघलेलो आहोत आणि आम्हाला जाताना पण तिकडे बघा तुम्ही गर्दी लागलेली आहे आणि अशी काहीशी ट्रॅफिक जाम झाली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. काय रे? ताईंना पण यायचं ब्लॉग मध्ये. या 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 या, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉग मध्ये. तर मंडळी, अशी काहीशी परिस्थिती आहे, जाताना पण तशीच होती, येताना पण तशीच आहे. आता बघूया पुढे कसं काय ते दाखवतो तुम्हाला. मलिंगा आले मंडळी, मलिंगा. अरे सो मंडळी, याचा यांनी यालाच फोन लावले, याचा मोबाईल बिचाराचा हरवले. आता तुम्हाला इंस्टा मेसेज आला.
भेटला असेल कोण तरी यार, नाही तर दिसला नसेल तर ठीक.
भेटल भेटल.
असेल कोण तरी. चेंद्रा चेंद्रीन चुरा झाला असेल.
नाही, भेटल भेटल. बिचाराचा फोन गेला. परला नाही पाहिजे, भेटलं पाहिजे कोणाला तर भेटल. परला तर चुरा होल साप.
चोरला असेल नाही तर कोणी.
नाही नाही, चोरणार नाही. भेटल. आई माऊली दर्शनाला आले, मोबाईल नक्की भेटल. काय सांगता?
तुझी वाट बघून चार प्लेट भजी खाल्ली.
माझी वाट बघून चार प्लेट भजी खाली, पण एकदा आठवलं नाही का भाऊच भुकच आहे, तर त्याच्यासाठी भजी खायला थांबावा.
तुला किती प्लेट लागतील?
दे 70-80 प्लेट.
नका नका सध्या.
घे ना भजी, खा ना.
आता दर्शनाला होती वरती.
मग वरती होती, चप्पल पण गेली मला.
काय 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 तुटली तुझी?
व्हेरी चप्पल चोरीला गेली आपण.
चप्पल चोरला गेली. इकडे माझं बटन तुटलं, काय तुटलं. बिन बिन बटनांचा ब्लॉगर आहे मंडळी, अशी परिस्थिती. आणि काय तो चेहऱ्याचा अवतार पावडरिंग झाला असं.
तू वरती भेटलास ना? किती शोधलं तू याला.
वरती वरती तुमचा फोन येतो ना मला, पण नेटवर्कच नाही.
बाबा, एवढी गर्दी, तू कुठं होतास? आजच दिसल बरं, एवढी मोठी हाईट आहे तर.
नाही नाही, मी दिसलो असतो, पण मी होतो मंडळी कोपऱ्यात, तुम्हाला तर माहिती आहे. सो आता तुम्ही घरी चालले का?
मग वस्तीला थांब.
आमचा आहे बंगला, थांबता का?
जेवायला चल.
नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, आम्ही पण धाब्यावर जेवणार. आम्हाला बंगला आहे राहण्यासाठी, पण आम्ही थांबणार नाही, आम्ही जाणार घरी. म्हणजे आवडा अंगोल बिंगोल कपडे बिपडे काहीच नाही आणलं. सो चलो मिलते, चलो बाय बाय. चला भाऊजी. आणि आपली अजून एक ब्लॉगर भेटलेली आहे आणि आमचा लवकरच काहीतरी येतोय, सून सून काहीतरी येतोय. आमची आता पहिल्यांदाच भेट झाली, खूप सारं डिस्कशन झालं आमचं. सो लवकरच काहीतरी येतोय. आणि प्रत्येक वर्षी जत्रेला आणि नवरात्रीला गाभाऱ्यात असते, पण यावेळी तिला मी शोधत होतो गाभाऱ्यात. आणि जेव्हा
मी फ्रॅक्चर आहे, मी फ्रॅक्चर आहे.
आता तिचा पाय सध्या फ्रॅक्चर झाले म्हणून ती नव्हती.
प्लीज ये ना बडा.
सो मंडळी आताच आम्ही आलेलो आहोत आणि थोडासा आमचा आता स्टार्टर वगैरे झालाय. भाऊ आपला मस्त काकडी वगैरे कापतोय आणि असा स्टार्टर चालू आहे आपला रिओ वगैरे घेऊन. सो भेटूया आता खाऊन. अशी काहीशी मंडळी आमची जेवायला सुद्धा बसलेली आहे.
बोकाचे वडे, बोकाचे वडे.
काय? मटन वडे.
नाही नाही, बोकाचे वडे, मटण वडे नाही.
आणि आणि मंडळी आपण भाकरी नाही आणल्या, सो मटन आणि भातच खातोय.
नाही, वडे.
नाही, वडे आणले आम्ही. सो आता भेटूया आपण जेवूनच. चलो. संदेश भाऊचा बर्थडे जो की आहे निखिल भाऊचा काकाचा मुलगा, सो त्याचा बर्थडे आम्ही लोणावळ्यामध्ये सेलिब्रेट करतोय. पेटो ना, पेटो का नाही? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. भाऊ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. तुला उडण जायचं तुला भाऊ. मंडळी आता वाजल्यात रात्रीचे 12 आणि तरी पण पूर्ण मंडळी फिरते आपली बाहेर मार्केटमध्ये. हे बघा, आणि ट्रॅफिक तर आहेच. आणि आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा माव आगरी कोल्यावर. मंडळी, फुल एन्जॉयमेंट चालू आहे. आता भेटू एक्सप्रेस क्रॉस झाल्यावरच. सो मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत घरी. घरी म्हणजे उंबाडे गावात आहे. अजून मला इथून घरी जायचं आहे. सो कपडे बिपडे तुम्ही बघत, पूर्ण बटणं बिटणं तुटली मंडळी लिटरली. असं आम्ही मजा केली आहे, फुल मजा आली मंडळी, जसं तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असाल. आणि ज्या वाईब्स होत्या मंडळी कार्लेगडावरती, तशाही खूप वेळा खूप भारी वाईब्स येतात, पण जत्रेची वाईब्स ही पूर्ण वर्षभरात एकदाच भेटते आणि ती वाईब्स आम्ही खूप एन्जॉय केली आणि हे सर्वांची पण खूप मजा आली आणि सर्वांनी खूप मजा केली. सो आता आपण टाईम आला आहे, time to the vlog end करायचा आपला टाईम आलेला आहे. सो I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आई एकवीरेचा ब्लॉग कोणाला आवडत नाही असं होतच नाही, कारण प्रत्येक ब्लॉग माझा एकवीरेचा आवडलेला सगळ्यांना. हा तर नक्कीच आवडला असेल, कारण हा सप्तमीचा जत्रेचा ब्लॉग आहे. सो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय. जय एकवीरा. चलो.